छत्रपती शाहू महाराजांच्या वारशाचा आत्मसन्मान जपणं हा माझा राजधर्म आहे. निवडणुका येतात आणि जातात, पण या समाजाच्या प्रगतीसाठी मी बांधील आहे. परिवर्तनाच्या लढाईत सर्वांनी साथ द्यावी, असं आवाहन राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी बहुजन समाजाच्या आत्मसन्मान जपण्याचा वारसा पुढे चालवण्याचा संकल्प व्यक्त केलाय. गिजवणे येथील भीमनगरमधील निंगाप्पा बसप्पा कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांच्या कुटुंबासोबत भोजन घेतलं. कांबळे कुटुंबियांनी शाहूंच्या वंशजाचं स्वागत करत आपुलकी व्यक्त केली. राजे समरजितसिंह घाटगे यांनी या प्रसंगी माता भगिनींशी संवाद साधताना छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श समाजाच्या उभारणीसाठी आपले प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. त्यांनी बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी समाजाच्या आत्मसन्मानाचे रक्षण हा आपला राजधर्म असल्याचं सांगितलं. यावेळी रामचंद्र कांबळे, रत्नाबाई कांबळे, शिवाजी कांबळे, काशीनाथ कांबळे, अमोल कांबळे, कुशाब कांबळे, निलाब कांबळे, बाबुराव कांबळे, भीमराव कोमारे, दशरथ कांबळे यांच्यासह अनेक माता भगिनी आणि युवक युवती उपस्थित होते.